नमस्कार, मी Bhimrao Dholap D D M न्यूजच्या माध्यमातून नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाकडील कोपरखैरणे प्रभाग क्रमांक दहामधील अधिकृत उमेदवार अ ब कडमधील सौ शांता सुरेश शिंदे, विजय रघुनाथ शेलार आणि अक्षय बोराडे हे तीन उमेदवार या प्रभाग क्रमांक दहामधून उभे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना तो उमेदवारी पक्षाने दिले ते कशी किंवा काय कशाबद्दल.
नमस्कार, मी अक्षय शशीराव बोराडे येत्या होऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक दहा व जागा डमधून निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे. आणि सर्वप्रथम मी माझे नेते माथाडी कामगारांचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदेसाहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो व तसेच माझे जिल्हाध्यक्ष डॉक्टर मंगेश आंबले साहेब यांचे देखील मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी एक सर्वसामान्य कुटुंबातील एक तरुण उमेदवाराला संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम साहेबांचे व माझ्या वरिष्ठांचे आभार मानतो. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी तरुणांसाठी, युवकांसाठी एक चांगला मॅनिफेस्टो घेऊन आपल्यासमोर उभा आहे आणि नक्कीच भविष्यकाळामध्ये मला जर जनतेने संधी दिली तर या प्रभागाचं एक चांगलं असं नेतृत्व व असं मी चांगलं असं कार्य करेल. शिक्षण व्यवस्था असेल, आरोग्य व्यवस्था असेल, या सगळ्या व्यवस्थांवर माझा भर असेल. वॉटर गटर मीटर याच्या पलीकडे जाऊन तरुणांच्या हाताला रोजगार व शैक्षणिकदृष्ट्या सर्वांना स सक्षम करण्यासाठी माझा उद्दिष्ट असेल, असं मी तुम्हाला या तुमच्या न्यूज चॅनलतर्फे जनतेला कळवतो.
ताई, आपण
नम नमस्कार, मी विजया रघुनाथ शेलार, नवी मुंबई महानगरपालिकेच्या दोन हजार पंचवीस सव्वीस होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये राष्ट्रवादी शर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या पक्षाने मला उमेदवारी दिल्याबद्दल मी अगोदर शशिकांत शिंदे साहेबांचे आभार मानते. तसेच मी माझ्या प्रभागामध्ये शिक्षण, आरोग्य या मूलभूत सुविधा तसेच माझा प्रभाग भ्रष्टाचारमुक्त आणि दहशतमुक्त करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन आणि जनतेने मला साथ देऊन सहकार्य करावे ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
शांता सुरेश शिंदे, प्रभाग दहा ब गटातून उभे आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पक्षाचे आभार मानते. आणि काय महिला सक्षम करण्यासाठी मी प्रयत्न करेन आणि मला तर मी त्यांच्यासाठी काही पण रोजगार मिळवून देईन.
कोपरखैरणे प्रभाग क्रमांक दहामध्ये आपल्यासमोर धनदांडगे असे उमेदवार उभे आहेत. ह्या ठिकाणी अनेक अशी आमिषे दाखवले जातात, कोण साडी वाटप करतो, कोण पैशाचंही वाटप करतंय, हे आपल्याला माहिती आहे. परंतु अशा ह्या धनशक्तीसमोर तुम्ही कसा टिकाव ठेवाल?
पहिली गोष्ट, तर मी समोर कोणी किती मोठा दिग्गज असो, ही लढाई आता जनतेने हातात घेतलेली आहे. धन धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत इथं रंगणार आहे. आणि मी नक्कीच तुम्हाला सांगेल, जनता या पैशांच्या इतर साडी वाटप या लोभांना बळी न पडता सर्वसामान्य कुटुंबातील एक उच्च शिक्ष उच्च शिक्षित उमेदवाराला नक्कीच संधी देईल आणि जनता माझ्यावर नक्कीच मतदान स्वरूपी आशीर्वाद देईल अशी मला आशा आहे. धन्यवाद.
वार्डातील समस्या काय असतील, तुमच्या पुढचे आव्हानं काय आहेत?
सर्वप्रथम माझ्या वॉर्डामध्ये समस्या सांगू तर मला नशामुक्त वॉर्ड बनवायचा आहे. तसेच इथे तरुणांना रोजगाराची उप संधी उपलब्ध करून द्यायची आहे व सर्व वॉर्डातील असेल किंवा नवी मुंबईतील जे युवा असेल किंवा विद्यार्थी असतील यांना मोफत शिक्षण कसं महानगरपालिकेतर्फे देण्यात येईल याच्यावर माझा जास्त भर असेल. सगळ्यात माझा फोकस असेल तो महिला सक् सक्षमी केंद्र उभारणं, त्याच्यानंतर बचत गटांमध्ये रोजगार हमी योजना राबवणं, शासनामार्फत ज्या काही योजना असतील त्या लोकांपर्यंत पोहोचून त्याची अंमलबजावणी करणं याच्यावर माझा भर असेल.
मतदारांना आपण काय आव्हान कराल दोघा तिघांच्याही वतीने?
मतदारांना मी हेच आव्हान करेल का आम्ही सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी उभी राहावी. आम्ही एक सर्वसामान्य कुटुंबातील लोकं आहोत. कुठल्याही आमच्या मागे धनदांडगे किंवा राजकीय वारसा नाही. फक्त आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, या नेत्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला व त्या विश्वासाचं संधीचं सोनं आम्हाला करायचं आहे, यासाठी आम्ही लोकांच्या समोर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. आणि नक्कीच मी तुमच्यामार्फत जनतेला एक आव्हान करू इच्छितो की यावेळेस कुठल्याही पैशाच्या व कुठल्याही भूलथापांना बळी न पडता तुम्ही एक सर्वसामान्य कुटुंबातील या तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा व त्यांना एक तुमची सेवा करण्याची संधी द्यावी या वॉर्डमधून, अशी मी तुम्हा सर्वांना मतदारांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो. आणि आमचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरील बटन दाबून येत्या पंधरा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस प पक्षाचे आम्ही तिन्ही अधिक अधिकृत उमेदवार असेल, शांता सुरेश शिंदे ब मधून, विजयताई शेलार क मधून व मी स्वतः अक्षय शशीराव बोराडे ड मधून, हे तिन्ही उमेदवार आपल्यासमोर निवडणुकीच्या रुंग रिंगणामध्ये उभे आहेत. त्यांना येत्या पंधरा तारखेला तुतारी वाजवणाऱ्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड प्रचंड बहुमताने विजय करा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.